सोनाली. लेखक डॉ. पूर्णपात्रे. वाचक स्वर डॉ. aditikalmekh. पाटण्याचा चित्ता. प्रसिद्ध छायाचित्रकार श्रीयुत के. की. मूस हे आमच्या चाळीसगावचं भूषण आहेत. टेबल टॉप्स या प्रकारात तर त्यांचा हातखंडा आहे. पाटण्याच्या चित्त्याची शिकार करून सकाळी मी चाळीसगावला परतलो होतो तेव्हा गाडी एकदम मूस यांच्या बंगल्यावर नेली. स्टेशन लगत त्यांचा बंगला होता. गाडीत चित्ता पाहताच बाहेर बघ्यांची खूप गर्दी जमली. बंगलीत प्रवेश केल्यावर दारावरच्या कुत्र्याने आमची चाहूल बाबूजींना दिली. त्यांनी हसतमुखाने आमचं स्वागत केलं. काय डॉक्टर, आज सकाळीच येणं केलं? होय, एका चित्त्याची शिकार करून सरळ तुमच्याकडे आलो आहे. खाणं संपल्यावर आपल्या जाळीत मस्तपणे विश्रांती घेत असलेल्या चित्त्याचा देखावा उभा करून एक सुंदर छायाचित्र घ्यायचं अशी कल्पना आहे. चित्ता तासापूर्वीच मारलाय, अजून त्याचं अंग ताठ झालेलं नाही. तुम्ही म्हणाल तशी त्याला पोज देता येईल. ओ वंडरफुल, बाबूजी उत्साहाने म्हणाले. अहो, असे प्रसंग दुर्मिळ असतात. घेऊन या त्याला आत, मी देखाव्याची तयारी करतो. बाबूजींचा सारा स्टुडिओ कलात्मकतेनं सजलेला आहे. स्टुडिओत प्रवेश केल्याबरोबर आपल्याला आकर्षित करते ती एका झाडाची फांदी आणि एक अर्धा पुतळा. उजव्या आणि डाव्या बाजूला गंगा यमुनेचे पुतळे आहेत. वेरूळच्या लेण्यांचे हुबेहूब देखावे आहेत. जपानी ओरिगामीच्या सुंदर कलाकृती ठिकठिकाणी मांडल्या आहेत. काही जणांच्या मदतीने मी चित्त्याला स्टुडिओत आणलं. बाबूजींनी चित्त्याला एक मस्तपैकी नैसर्गिक पोज दिली. तो जंगलात बसला आहे हे दाखवण्याकरिता त्यांच्याच कंपाऊंडमधील झाडांच्या फांद्या उभ्या केल्या. भोवताली गवत पसरलं आणि एक सुंदर फोटो घेतला. फोटो झाल्यावर बघ्यांची गर्दी कमी झाली. स्टुडिओत खुर्च्या टाकून आम्ही मग गप्पा मारत बसलो. बाबूजींनी कॉफी मागवली. त्याचं असं झालं, मी सांगू लागलो. काल दुपारीच पाटण्याहून बोलावणं आलं. पाटणा तांड्याच्या पूर्वेला अर्ध्या मैलावर एका चित्त्याने संध्याकाळी गुरं परत येत असताना एक शिंगरू मारलं. ही बातमी कळताच मी गावकऱ्यांना निरोप दिला की आम्ही संध्याकाळपर्यंत येतो. तुम्ही चांगलं झाड बघून मचाण तयार करून ठेवा. मचाण किती उंचावर बांधतात? मूसनी मध्येच विचारलं. कॉफीचा घोट घेत मी म्हणालो, मचाण जमिनीपासून 15 फुटांवर बांधायला हवं. उंच मचाणावरून बार टाकायला कठीण जातं. पण चित्ता झाडावर चढण्यात पटाईत असतो. त्यामुळे त्याच्याकडून हल्ला होण्याचा धोका न पत्करलेलाच बरा. शिवाय उंच मचाणामुळे आपण त्याला दिसूही शकत नाही, हा एक फायदा आहे. जखमी चित्ता झाडावर चढून मचाणावरील शिकाऱ्यावर चाल करून गेल्याची उदाहरणं सुद्धा घडलेली आहेत.
बरं, मग पुढं काय झालं? माझे बंधू अण्णा आणि आप्पा यांना मी निरोप दिला की दुपारची जेवणं आटोपल्यानंतर पाटण्याला शिकारीला जायचे. त्याप्रमाणे दुपारी 4 वाजता आम्ही सर्वजण आमच्या मोटारीतून पाटण्याला जायला निघालो. एका तासाभरात आम्ही पाटण्याला पोहोचलो. नेहमीप्रमाणे मंडळी वाट पाहत होतीच. सर्व मिळून गाळा झाला ती जागा पाहायला निघालो. रस्त्याने जाताना फत्तू म्हणाला, दादा, आज वाघानं घोडं मारलं, त्याची हाव वाढत चालली. आता गावाच्या जवळ येऊन जनावर उचलून न्यायला लागलाय. आजचं जनावर जरा मोठंच आहे. तुम्ही लोकांनी शेतीच्या नावाखाली जंगलं तोडलीत आणि वाघांचं नेहमीचं खाद्य हरिण, कोल्हे नष्ट व्हायला लागलं. मग त्यांनी काय उपाशी राहायचं का? मी म्हणालो. अशा गप्पा मारत मारत आम्ही गाळ्याजवळ आलो. घोडीच्या मागं मागं जाणारं शिंगरू जनावरांना मारलं होतं. डोंगराकडून गावाकडे येणाऱ्या एका पायवाटेच्या बाजूलाच गाळा झाला होता. त्याच बाजूनं एक नाला वाहत होता. नाल्याच्या काठानं झाडी होती. त्या झाडीत जनावर दडी मारून बसलं असावं. संध्याकाळी गुराखी गुरं घेऊन घरी येत असताना मागं रेंगाळलेलं शिंगरू जनावरांना अचूक टिपलं असावं. गुराख्याला कल्पनाही नसेल की आपल्या कळपातील एक जनावर कमी झालेलं आहे. कारण चित्ता आपली शिकार अशी धरतो की भक्ष्याला ओरडण्याची संधीच मिळत नाही. पायाचा आवाज न करता चपळतेने तो भक्ष्य पळवतो. मचाण तयार झालं. अण्णा, आप्पा आणि मी सगळ्या तयारीसह मचाणावर बसलो. बंदुकीच्या आणि विजेरीच्या टप्प्यात येईल अशा तऱ्हेनं गाळा ठेवला आणि आलेल्या सर्व खेडूतांना मोठमोठ्यानं गप्पा मारत मारत परत जायला सांगितलं. नेहमीचा अनुभव असा की मचाणावर बसल्यानंतर साधारणपणे तासाच्या आत जनावर गाळ्यावर येतं. परंतु आज 2 तास झाले तरी जनावर गाळ्यावर येण्याचं चिन्ह दिसेना. कसलीही हालचाल न करता आणि न बोलता मचाणावर बसण्याचा कंटाळा यायला लागला. परत जाऊया का? असं अण्णांनी खुणेनं मला विचारलं. अजून थोडं थांबूया, मी हळूच सांगितलं. जो गाळा झाला होता तो डोंगरापासून जवळजवळ 2 मैल लांब, म्हणजे गावाजवळ झाला होता. रात्रीचं भक्ष्य खाल्ल्यानंतर जनावर विश्रांतीसाठी डोंगराच्या दरीत असलेल्या आपल्या जाळीत गेलं असलं पाहिजे. आदल्या दिवशी पोटभर जेवण झाल्यामुळे संध्याकाळनंतर जनावर जाळीतून बाहेर पडलं असेल.
सबंध रात्र त्याच्या पुढे होती. वाघाला जेवणाची कधीच घाई नसते. तो गायाच्या जवळजवळ येऊ लागला की काळजीपूर्वक पावलं उचलतो. प्रथम तो गायाजवळच असलेल्या एखाद्या झुडपाचा आडोसा घेऊन सर्व धोक्याचा अंदाज घेतो आणि सर्व ठीक आहे असा ग्रीन सिग्नल कानांनी आणि डोळ्यांनी दिल्यानंतर मगच गायावर येतो. या ठिकाणी धोका आहे असा थोडा जरी संशय आला तरी तो 4-4 दिवस उपास करील, पण गायावर येणार नाही. शेवटचा प्रयत्न म्हणून अण्णांना विजेरी लावून अंदाज घ्यायला सांगितलं. त्यांनी विजेरी लावताच डोंगराच्या बाजूला लांब अंतरावर दोन लाल बुंद डोळे विजेरीच्या उजेडात चमकताना दिसले. स्वारी गायावर येण्यास निघाली होती तर. असाच अर्धा तास गेला. नंतर अचानक गायाजवळ काही हालचाल झाल्याची चाहूल लागली. इशारा करताच अण्णांनी विजेरी लावली, पण विजेचा झोत अंगावर पडताच मी नेम धरून बार काढायच्या आत चित्ता उडी घेऊन जाळीत पळून गेला. आता मात्र आम्ही खूप निराश झालो. यापुढं थांबण्यात काहीच अर्थ नव्हता. 12 केव्हाच वाजून गेले होते. काहीतरी वेगळं घडलंय याची चाहूल लागल्यानंतरही जनावर परत येईल असं वाटत नव्हतं. तरी पण अर्धा एक तास वाट पाहून मगच आपण परत जावं असा सल्ला अण्णांनी दिला. सुदैवाने आम्हाला फार वेळ वाट पाहावी लागली नाही. अर्ध्या तासात जनावर पुन्हा गायावर आलं. यावेळी मात्र घाई न करता भक्ष्यावर ताव मारण्यात तो पूर्ण मशगूल झाल्याशिवाय विजेरी लावायची नाही असं अण्णांनी ठरवलं. 15-20 मिनिटं गेल्यावर अण्णांनी विजेरीचं बटन दाबलं. अंगावर उजेड पडूनही चित्त्याचं खाणं डोळे बंद करून चालूच होतं. चटकन मी बार टाकला. एक डरकाळी देऊन चित्त्याचा देह गायाच्या अंगावर पडला, अगदी अचेतन. अण्णा खाली उतरण्यासाठी घाई करू लागले, पण त्यांनी तशी घाई करू नये असं मी त्यांना सुचवलं. कारण पुष्कळ वेळा एकदम गोळी लागल्यामुळे बेशुद्ध होऊन जनावर तसंच पडून राहतं आणि गोळी वर्मी लागली नसेल तर काही वेळाने भानावर येऊन पुन्हा हल्ला करण्याच्या तयारीत असतं. माझा शिवापूरच्या चित्त्याचा अनुभव तसा होता. आणि झालंही तसंच. अण्णा खाली उतरून झाडाच्या बुंध्याशी जात नाही तोच जनावरांना पापण्यांची उघडझाप केली. झाडावरून उतरताना अण्णांची पाठ जनावराकडे होती, त्यामुळे त्यांच्या हे काही लक्षात आलं नाही. मी ओरडून अण्णांना सावध केलं. विजेरी माझ्या हातात असल्याने मी त्याच्यावर बार टाकू शकलो नाही. अण्णा पुन्हा वर चढायला लागताच जखमी चित्त्याने अण्णांच्या दिशेने उडी मारली, पण चित्त्याच्या पुठ्ठ्यालाच गोळी लागली असल्यामुळे त्याला नीट झेप घेता आली नाही. उडी हुकल्यावर मागचे पाय फरफटत चित्ता आश्रयासाठी जवळच्या जाळीत घुसला. तेवढ्यात अण्णाही मचाणावर येऊन बसले.
आता खरी अडचण निर्माण झाली. समोरच्या 10-12 फुटांवर असलेल्या जाळीमध्ये जखमी जनावर दडलेलं होतं. ते जखमी होतं, त्यामुळे चिडलेलं असणार. खाली उतरल्यावर केव्हा एकदम हल्ला करेल हे सांगता येत नव्हतं. सर्व वन्य पशूंमध्ये जखमी चित्ता हा फार धोकेबाज समजला जातो. पॅन्थर ऑन the प्रॉल या पुस्तकात श्रीयुत चतुर्वेदी लिहितात, "It acts like a time bomb without a fuse and explodes unexpectedly in the manner of a mine." जखमी चित्ता एखाद्या फ्यूज नसलेल्या टाइम बॉम्ब सारखा खतरनाक असतो. एखाद्या सुरुंगाप्रमाणे अनपेक्षितरित्या त्याचा स्फोट होतो. साधारणपणे जखमी झालेला चित्ता कुठेतरी आडोसा घेतो. आपल्याला झालेल्या जखमा स्वतः चाटून साफ करतो आणि जर का त्यावेळी कोणी त्याचा पाठलाग करायचा प्रयत्न केला तर पाठलाग करणारा शिकारी आपल्या ताब्यात येईपर्यंत, टप्प्यात दिसेपर्यंत तो दबा धरून बसून राहतो. शिकारी टप्प्यात आल्याबरोबर अशी झेप घेतो की काय होतंय हे कळायच्या आतच शिकारी खाली कोसळतो. अशा वेळी शिकाऱ्याच्या हातातून बंदूक केव्हाच निसटलेली असते. त्यातून गाळा झालेली आमची ही जागा खेड्यापासून 1.5 मैल लांब होती. त्यामुळे बंदुकीचा आवाज झाल्यानंतर एरवी जे लोक जमा झाले असते त्याचीही शक्यता नव्हती. रात्रीचा 2चा सुमार, त्यामुळे जो तो गाढ झोपेत असण्याची शक्यता. थोडा वेळ विचार करून आम्ही चाळीसगावला परत जाण्याचा निर्णय घेतला, कारण पुढील 4-5 तास झाडावर काढणं अशक्य होतं. पहाटेच्या थंडीपासून संरक्षण करण्याकरिता पुरेसे कपडेही आमच्याजवळ नव्हते. अण्णा म्हणाले, शांताराम, तू बंदूक सज्ज ठेवून बैस, मी खाली उतरतो. नंतर बंदूक माझ्याजवळ देऊन तुम्ही दोघं खाली उतरा. त्याप्रमाणे आम्ही सगळेच झाडावरून खाली आलो. जनावर गेलेल्या जाळीकडे एकटक नजर लावीत अतिशय सावधगिरीने गावाकडे जाणाऱ्या पाऊल वाटेने आम्ही गावात परत आलो. तांड्यातल्या मोटारीजवळ काही खेडूत झोपले होते. त्यांना उठवून, जनावर जखमी झालेलं आहे, तेव्हा आम्ही परत येईपर्यंत कुणालाही नाल्याच्या बाजूला फिरकू देऊ नका, असं बजावलं आणि आम्ही चाळीसगावी परत आलो. बराच वेळ झोप येईना. त्या जखमी झालेल्या चित्त्याविषयी मनात सारखे विचार येत होते. या स्थितीत तो जाळी सोडून लांब निघून जाईल का? उद्या त्याचा माग लागला नाही तर तो नरभक्षक होण्याची शक्यता होती. शिकाऱ्याच्या चुकीमुळे बऱ्याच वेळा वाघ असे नरभक्षक होतात असं मत जिम कॉर्बेटने व्यक्त केलंय आणि ते खरंही आहे. सकाळीच माग काढून जनावराला मारलं पाहिजे हा विचार नक्की करून मी झोपी गेलो. पहाटे उठून प्रमिलेला कॉफी करायला सांगितली. अण्णा आप्पाही तयार झाले. कॉफी पिताना प्रमिला म्हणाली, मी येते आज बरोबर.
वा वा, फारच छान. चल की, पण आपला मागचा अनुभव बघता तू आलीस की शिकार मिळत नाही, मी थट्टेनं म्हणालो. आणि शिवाय आज जनावर जखमी झाले, त्याचा माग कुठवर काढावा लागणार हेही सांगता येणार नाही. नाल्याजवळच्या जाळीतून तो जर लांब गेला नसेल तर तू मोटारीत बसूनच शिकार बघू शकशील. पण एक लक्षात ठेव, तू वाघाला बघायला चाललीयेस, तो काही तुला पाहणार नाही. तेव्हा उगीच मेकअप वगैरे करण्यात वेळ घालवू नको. मी खोटी गंभीरता आणून म्हणालो. तो तुमचा प्रांत नाही. शिकार झाला म्हणून काय झाली? या साध्या कपड्यांनी यायचं. असं म्हणून ती साडी बदलण्यासाठी निसटली. तेवढ्यात मोटर आली. आम्ही तिघे आणि प्रमिला असा ताफा रात्री जखमी झालेल्या वाघाच्या शोधासाठी पाटण्याच्या दिशेने निघालो. आमची नेहमीची दोस्त मंडळी बरोबर घेऊन जनावराचा माग काढण्याकरिता निघण्याची आम्ही तयारी केली. ज्या झाडावर आम्ही मचाण करून बसलो होतो त्याच्या बाजूने वाहणाऱ्या नाल्याच्या विरुद्ध काठाच्या कडेपर्यंत आम्ही मोटार घेऊन गेलो. खबरदारी म्हणून प्रमिलेला गाडीतच बसायला सांगितलं. नाल्याच्या दोन्ही बाजूला पावसाच्या पाण्यामुळे जमीन धुवून जाऊन उंचच उंच कडा निर्माण झाल्या होत्या. या काठावर उभे राहून ज्या जाळीत चित्ता किंवा जनावर गेलं होतं त्या जाळीत जनावराची काही चाहूल लागते किंवा काय हे आम्ही पाहू लागलो. आणि काय आश्चर्य, जनावर त्याच जाळीत आपल्या जखमा चाटत बसलेलं आढळून आलं. आता त्याला जाळीच्या बाहेर काढणं आवश्यक होतं. दिवस असल्यामुळं त्या ठिकाणी जवळजवळ सर्व गाव जमा झालं होतं. त्यातील काही लोकांना पलीकडे जाऊन जाळीत धोंडे फेकायला आम्ही सांगितलं. तसं करताच जनावर जाळीतून नाल्याच्या बाजूला वाळूत आलं. त्याच्या कमरेला गोळी लागली होती, त्यामुळे तो मागील पायाने लंगडत चालला होता. म्हणूनच तो रात्री डोंगराकडे जाऊ शकला नव्हता. तो आमच्याकडे बघून सारखा फिसकारत होता. शेवटी समोरून एक बार टाकून आम्ही त्याला त्याच्या यातनांमधून मुक्त केलं. झालेल्या जखमांमुळे ती रात्र त्यानं किती त्रासात काढली असेल याबद्दल आम्हा सर्वांना हळहळ वाटली. पॅन्थर ऑन the प्रॉल या प्रसिद्ध पुस्तकात श्रीयुत चतुर्वेदी यांनी लिहिलेल्या ओळी मला आठवल्या. There are only two major tragedies in the life of a sportsman. One, not getting the quarry he is after, and the other, far more serious one, getting it. शिकाऱ्याच्या आयुष्यात दोन मोठ्या दुःखद घटना होऊ शकतात. एक म्हणजे सावज हाती न लागणं आणि दुसरी त्याच्याहून गंभीर म्हणजे सावज हाती मिळणं.
या शिकारीत हे दोन्हीही अनुभव मला आले. वाघ मेला, वाघ मेला या गावकऱ्यांच्या आरडाओरडीमुळे प्रमिला ही गाडीतून उतरून आमच्याकडे आली. समोर चित्ता मरून पडला होता. त्याला गाडीत घालून आम्ही चाळीसगावच्या दिशेने निघालो. प्रमिलेच्या सांगण्यावरून तिला प्रथम घरी पोचतं केलं आणि मग गाडी बाबूजी तुमच्या बंगल्यात आणून आम्ही उभी केली. डॉक्टर, बाबूजी म्हणाले, बरेच दिवस तुमच्या शिकारीबद्दल ऐकत होतो. आज तुमच्या तोंडून सगळं ऐकायला मिळालं. फार आनंद झाला मनाला. तुम्हाला माहीतच आहे मी कुठं बाहेर जात नाही. बरं, आता मस्तपैकी कॉफी घेऊ. असं म्हणून त्यांनी परत कॉफी मागितली. बराच वेळ झाला होता. कॉफी पिऊन आम्ही बंगल्यावर परत आलो. आमच्या दिवाणखान्यात जे एक अतिसुंदर चित्त्याचं छायाचित्र आहे ते छायाचित्रकार मूस यांच्या स्टुडिओत काढलेलं आहे. धन्यवाद.